जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 NEWS आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. रिपब्लिकन फेडरेशन तर्फे सामाजिक एकता महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये पत्रकार परिषद झालेली आहे. आपण हे बघू शकता, हे संपूर्ण पदाधिकारी जे आहेत ते रिपब्लिकन फेडरेशनचे पदाधिकारी आहेत. यांनीच सामाजिक एकता महोत्सवाचे आयोजन केलेलं आहे. माझ्यासोबत ॲडव्होकेट मिलिंद पखाले सर आहेत. काय सांगाल सर, सामाजिक एकता महोत्सवाचं तुम्ही आयोजन केलेलं आहे, नेमकं काय आहे यामध्ये?
सामाजिक एकता महोत्सव आम्ही 16, 17 आणि 18 नोव्हेंबरला घेतो आहे. यासाठी लोकांच्या जे जीवनमरणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न आणि बदलती अर्थव्यवस्था याबाबत प्रबोधन होणार आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम राहणार आहेत. तर हे याच्यासाठी आम्ही घेतो आहे की लोकांना आज आपल्या प्रश्नाची जाण नाही आहे, आपल्या अधिकाराची जाण नाही आहे. ह्या आपल्या प्रश्नाची जाण आणि अधिकाराची जाण आजच्या नव्या परिप्रेक्ष्यात व्हावी म्हणून आम्ही सामाजिक एकता महोत्सव घेतो आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज जे देशभर RSS BJPनी द्वेषाचं राजकारण उभं केलेलं आहे, ते तुम्ही मणिपूरपासून सगळ्या ठिकाणी जर बघितलं तर ते द्वेषाचं राजकारण दिसते. त्या द्वेषाच्या राजकारणाला पर्याय म्हणून सामाजिक एकतेचं राजकारण उभं व्हावं म्हणून सुद्धा आम्ही सामाजिक एकता महोत्सव घेतो आहे. लोक जर एकत्र आले, लोकांची जर बंधुभाव वाढला तर द्वेष जो पसरलेला आहे तो द्वेष कमी होईल आणि तो द्वेष पसरण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे लोकांच्या प्रश्नाभोवती राजकारण नेणं, नीतिमत्तेचं राजकारण उभं करणं. म्हणून हे नीतिमत्तेचं लोकांच्या प्रश्नाभोवतीचं राजकारण उभं करण्यासाठी आम्ही मागचं एक वर्ष सातत्याने नागपुरात प्रयत्न करत आहोत आणि तो प्रयत्न आम्ही रिपब्लिकन फेडरेशनच्या मार्फत आज एस्टॅब्लिश केलेला आहे. तो एस्टॅब्लिश केलेला जो प्रयत्न आहे तो सर्वसामान्य लोकांपर्यंत जावा म्हणून सामाजिक एकता महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे.
पाहुणे कोण कोण राहणार आहेत जे मार्गदर्शन करणार आहेत?
यासाठी प्रसिद्ध अर्थतज्ञ जॉन ड्रीज हे पहिल्यांदा आरोग्यावर बोलणार आहेत. ती भारताची आरोग्य व्यवस्था, आपल्या आजूबाजूला जे 1947ला राष्ट्र स्वातंत्र्य ज्यांना मिळालं, ज्यांनी आपल्यापेक्षा खूप जास्त प्रगती केली, असा थायलंड झालं, कोरिया झालं, हे जे आजूबाजूचे ज्याला एशियन टायगर्स म्हणतात हे देश आणि पश्चिमेतले देश यांनी आरोग्याबाबतची काय व्यवस्था केलेली आहे, हा भाग हा पहिल्या दिवशीचा आमचा विषय राहील. दुसऱ्या दिवशीचा विषय राहील, प्राध्यापक अरुण कुमार येणार आहेत. ती शिक्षण व्यवस्था भारतातली कशी आहे, ती शिक्षण व्यवस्था आजूबाजूचे जे एशियन कंट्रीज आहेत, एशियन देश आहेत, तर तिथली कशी राहील, ती शिक्षण व्यवस्था पश्चिमेच्या देशात कशी राहील, ती शिक्षण व्यवस्था जे लहान लहान देश आहेत स्वीडन, नॉर्वेसारखे, इथे कशी सर्वात चांगली जगभरातली शिक्षण व्यवस्था आहे याची ते तुलना मांडतील. आणि तिसऱ्या दिवशी आजची जी भांडवलशाही, बदललेली भांडवलशाही आहे, ती कशी वित्तीय भांडवलशाही झालेली आहे हे समजावून सांगण्यासाठी आम्ही बँकेचे तज्ज्ञ विश्वास उडगी यांना बोलवलेलं आहे. म्हणजे नव्या परिप्रेक्ष्यात, अर्थतज्ञाच्या परिप्रेक्ष्यात, अर्थशास्त्राच्या परिप्रेक्ष्यात लोकांचे प्रश्न परिभाषित व्हावे म्हणून सामाजिक एकता महोत्सव घेतो.
निश्चितच सामाजिक एकता महोत्सव हे जनजागृतीसाठी रिपब्लिकन फेडरेशनच्या वतीने घेण्यात येत आहे. तुम्हाला मी सांगेल की प्रथम म्हणजे जे अर्थतज्ञ आहेत जॉ ड्रेज हे 16 नोव्हेंबरला मार्गदर्शन करणार आहेत. प्राध्यापक अरुण कुमार जे अर्थतज्ञ आहेत ते 17 नोव्हेंबरला मार्गदर्शन करणार आहेत. विश्वास उटगी हे जे आहेत हे 18 नोव्हेंबरला मार्गदर्शन करणार आहेत. नेमकी या जी सामाजिक एकता महोत्सव आहे ते का घ्यावं लागत आहे, का गरज आहे ही, आपला परिचय द्या.
मी छाया खोब्रागडे, सहसंयोजक आहे रिपब्लिकन फेडरेशनची. दोन महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपण ठरवत आहोत की हे जे भारतातलं संबंध आपण बघतो आहोत, आत्ताच्या काळामधलं जे राजकारण दिसतंय ते म्हणलं की माणसा माणसांमध्ये भेद, हिंदू मुस्लिम सारखा भेद, ख्रिश्चन, दलित आणि जे अल्पसंख्याक आहेत त्यांना या पूर्ण व्यवस्थेतून बाहेर फेकण्याचे जे राजकारण चाललेलं आहे, ती सगळी माणसं या देशातली आहेत, त्यांचा हा देश आहे आणि ज्या देशात आपण राहतो तो देश माझा नाही असं लोकांना जेव्हा वाटते तेव्हा त्यांच्यातली जी अस्वस्थता आहे, त्यांच्यातली जी असुरक्षितता आहे ती असुरक्षितता नाहीशी झाली पाहिजे. त्यांना हा आपला देश माझा देश वाटला पाहिजे आणि म्हणून त्या सगळ्यांना एकत्र घेऊन, त्या सगळ्यांना एकत्र संघ आणून आम्ही आमचा नवीन देश घडवू इच्छितो. आमचा प्रयत्न छोटा असेल पण तो हळूहळू पुढे वाढत जाईल आणि त्या प्रयत्नातून आम्हाला असं वाटतं की देशात हा मेसेज जावा पूर्ण देशभर की माणसं ही एकमेकांची बंधुभावानी राहणारी माणसं आहेत, त्यांच्यात ती विषमता पेरणारा जो एक वर्ग आहे त्या वर्गापासून आपण फारकत घ्यायला पाहिजे आणि आपण एकत्र राहायला पाहिजे, हा एक उद्देश. आणि दुसरा उद्देश आहे की जे एकूणच इथली अर्थव्यवस्था आपण सगळी डुबताना पाहत आहोत, आपल्याला नेमके स्वप्न काय दाखवले जातात आणि वास्तव काय आहे हे लोकांना माहिती पडलं पाहिजे. इथल्या शिक्षण व्यवस्थेचे किती 3-13 वाजलेले आहे ते लोकांना कळत नाही आहे, सामान्य माणसाला तर त्यातलं काही कळत नाही. सरकारी शिक्षण व्हायला पाहिजे. सगळ्या प्रगत राष्ट्रांमध्ये सरकार शिक्षणाचा, आरोग्याचा खर्च उचलतो. ते असं म्हणत नाही की अंबानी आणि अदानींनी ते करावं म्हणून, ते स्वतः उचलतात. आणि भारत असा देश आहे की ज्या सरकारी शाळा होत्या त्या सगळ्या डुबायला लागल्या, संपायला लागल्या. आपण उत्तर प्रदेशातलं बघतो, महाराष्ट्रातलं, नागपुरातलं बघतो आपण, ज्या 500 शाळा होत्या त्यातल्या 150 शाळा राहिलेल्या आहेत. तर हे सगळं बदललेलं चित्र जे दिसतंय ते लोकांना अवगत व्हावं आणि इथली लोकशाही व्यवस्थित नांदावी हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे.
निश्चित पकाल साहेब, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, हा कार्यक्रम कुठे आयोजित करण्यात आलेला आहे आणि काय व्यवस्था केलेली आहे?
संविधान चौकात आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दुसरी त्याच्यातली महत्त्वाची बाब म्हणजे आम्ही त्यासोबत सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. कवी आणि ज्यांना मी विचारवंत समजतो असे वामनदादा कर्डकांचा अतिशय वेगळ्या तऱ्हेने आमचा सांस्कृतिक त्याच्यात जे जुने कलापथकं होते, जलसा होते आणि आताचं रॅप म्युझिक, असं वेगवेगळ्या अंगाने आमचा सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा याच्यात राहील. आणि ही सर्व व्यवस्था आम्ही संविधान चौकात केलेली आहे.
किती वाजतापासून सुरुवात होईल?
हा कार्यक्रम जवळपास 4 वाजतापासून सुरू होईल आणि सायंकाळीपर्यंत चालेल तो.
तर सामाजिक एकता महोत्सव हा जो कार्यक्रम आहे 16 तारखेला रविवार येतो, त्या दिवशी या कार्यक्रमाचे आयोजन संविधान चौकामध्ये केलेलं आहे. 16 ते 18 नोव्हेंबरपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. संविधान चौकामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन या दरम्यान करण्यात आलेलं आहे. प्रबोधनाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे आणि जे तज्ज्ञ आहेत ते मार्गदर्शन सुद्धा या कार्यक्रमामध्ये करणार आहेत. तर माझ्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो, आंबेडकरी जे अनुयायी आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी सामाजिक एकता महोत्सवामध्ये सहभागी व्हावा आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आपण बघत राहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.